अहमदनगर जिल्ह्यातील आढळा परिसरातील संटूआई जगदंबा माता मंदिर ट्रस्ट, पिंपळगाव निपाणी या मंदिरातील संटूआईच्या मूर्तीचा 1800 ते 2000 वर्षापूर्वी लावण्यात आलेल्या शेंदुराचा लेप काढण्याची प्रक्रिया दिनांक 26 एप्रिलपासून सुरू करण्यात आली होती. देवीच्या मूर्तीचा शेंदुराचा लेप अतिशय जीर्ण झाल्यामुळे तो सातत्याने पडत होता, अशी तक्रार देवीच्या परंपरागत भक्तांकडून ट्रस्टकडे करण्यात येत होती. ट्रस्टचे अध्यक्ष श्री डी. के. गोरटे व गावचे सरपंच श्री दत्तात्रय डगळे यांनी ग्रामस्थांची सभा बोलावून विषय त्यांच्यापुढे मांडला असता बहुमताने शेंदुराचा लेप काढण्यासाठी मान्यता देण्यात आली. सप्तशृंगी गड वणी येथील मूर्तीवर शेंदूर काढण्याची प्रक्रिया करण्यात आलेल्या तज्ज्ञांकडून मूर्तीची पूर्ण पाहणी करण्यात आली. दिनांक 26 एप्रिल रोजी सर्व पूजा विधी इत्यादी पूर्ण करून देवीच्या मूर्तीचा शेंदूर काढण्याचे काम सुरू करण्यात आले. शेंदूर काढताना शेंदुराचे 10,000पेक्षा जास्त थर आढळून आले. निघालेल्या शेंदुराचे एकूण वजन 850 किलो भरले. शेंदूर काढताना मूर्तीला एकाखाली एक असे 32 डोळ्यांचे सेट आढळून आले. पुरातन काळातील निघालेले डोळ्यांचे सेट मूर्तीच्या खाली विधिवत ठेवण्यात आले. पुरातन डोळ्यांच्या सेटपैकी एक सेट परत देवीला लावण्यात आला. तसेच कुंकूही पुरातन काळातील असून फक्त उजळून ते लावण्यात आले. मूर्तीच्या निघालेल्या शेंदुराच्या थरावरून मूर्तीचा कालावधी हा 1800 ते 2000 वर्षापूर्वीचा असू शकतो, असे अनुमान काढण्यात आले. संपूर्ण शेंदूर काढून झाल्यानंतर मूर्तीचा आकार तज्ज्ञांच्या मार्गदर्शनात व उपस्थितीत पूर्ववत करण्यात आला. शेंदूर करण्याची प्रक्रिया मूर्ती संवर्धन तज्ज्ञ श्री योगेश कासार पाटील व त्यांचे सहकारी यांच्या उपस्थितीत व मार्गदर्शनात पार पडले. शेंदूर काढण्याचे चालन विधी श्री सुनील लांडगे व त्यांचे सहकारी ब्रह्मावृंद पुणे यांच्या उपस्थितीत पार पडले. तरी या कार्यक्रमास तालुक्यातील व पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन ट्रस्टचे अध्यक्ष डी. के. गोरडे यांनी केले.
नमस्कार, मी डी. के. गोरडे, अध्यक्ष, संटोय देवस्थान ट्रस्ट, पिंपळगाव निपाणी, तालुका अकोले. आमच्या पिंपळगाव निपाणीचे सरपंच दत्तात्रय दगडे, आमचे देवस्थानचे विश्वस्त आणि देवीचे भगत बाबासाहेब कांगुणे. गेल्या 3 ते 4 वर्षांपासून आमच्या संटोईच्या मूर्तीचा लेप वारंवार गळण्याचे प्रमाण वाढले होते. कुठलेही कारण नसताना किंवा नव्याने शेंदूर लावताना देवीचा लेप मोठ्या प्रमाणावर ठपली त्यातून पडताना आढळून येत होते. सर्व भक्तांनी एक बैठक घेऊन परंपरागत जे देवीचे भगत आहेत त्यांनी आपापसात ठरवलं की देवीचा लेप बदलण्याची प्रक्रिया आपल्याला करावी लागते. त्या पद्धतीने त्यांनी देवस्थान ट्रस्टला पत्र दिल्यानंतर आम्ही पुढील प्रक्रिया सुरू केली. त्या गावचे सरपंच व अध्यक्ष या नात्याने आम्ही संयुक्तरित्या गावातील नागरिकांची एक सभा बोलवली. त्या सभेमध्ये असा सर्व बाबी आम्ही समजावून सांगितल्या. त्यामध्ये असा निर्णय घेण्यात आला की देवीचे शेंदूर काढण्याची प्रक्रिया पार पडणे अत्यावश्यक आहे, म्हणून पुढील प्रक्रिया सुरू केली. या कामी आम्हाला सप्तशृंगी गडावरती ज्यांनी देवीची प्रक्रिया पार पाडली असे श्री योगेश कासार साहेब यांचेही मार्गदर्शन आम्हाला मिळाले. त्यांच्या उपस्थितीत ही सगळी प्रक्रिया पार पाडण्यात आली. 26 एप्रिल रोजी आम्ही चालन किंवा देवीचे सत्व काढण्याची प्रक्रिया पार पाडली. त्यानंतर शेंदूर काढायच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली. शेंदूर देवीचा काढत असताना आम्हाला असे आढळून आले की देवीचे मूर्तीवर एकावर एक असे 10,000पेक्षा जास्त थर अंदाजे आम्हाला त्यामध्ये मिळून आले. त्यात देवीला 32 डोळ्यांच्या जोड्या एकावर एक लावलेल्या आम्हाला आढळून आल्या. आम्ही सर्व ते शेंदूर काढत असताना त्यामध्ये उंदरांनी पोखरलेलं किंवा विविध वस्तूमध्ये नेलेल्या त्या मूर्तीमध्ये अतिशय दयनीय अवस्थेमध्ये आमची मूर्ती आम्हाला काही भाग तिचा आढळून आला. त्यानुसार आम्ही पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाने, ब्रह्मवृंदाच्या मार्गदर्शनाने सर्व शेंदुराचा लेप काढला. डोळ्यांच्या जोड्या ज्या आतमध्ये आम्हाला आढळल्या त्याही बाजूला केल्या. नंतर देवीला मूर्ती छोट्या रूपात आम्हाला मूर्ती आढळून आली, परंतु पुरातत्व विभागाच्या सल्ल्यानुसार, ब्रह्मवृंदांच्या सल्ल्यानुसार तिचं मूळ रूप देणं क्रमप्राप्त असल्याने त्यांनीच तांत्रिक प्रक्रिया पार पाडून देवीला आज मूळ स्वरूपामध्ये आम्हाला आणून दिली. यामध्ये देवीचे 10,000 लेप म्हणजे प्रत्येक वर्षी 5 किमान लेप आज लावले जातात. म्हणजे पूर्वी 5 किंवा 10 वेळा लेप जरी लावले तरी देवीचा कालखंड आणि 32 डोळ्यांच्या जोड्या आढळल्यामुळे एक गेल्या 100 वर्षांमध्ये एकदाही आम्ही डोळ्यांची जोडी देवीची बदललेली नाही किंवा तशी कुठलीही प्रक्रिया पार पडलेली नाही. या सर्व घटनांच्या मिळालेल्या पुराव्यांच्या आधारे पुरातत्व विभागाचे जे तज्ज्ञ आहेत, पुरातन मूर्ती जतन करणारे जे तज्ज्ञ आहेत, त्यांच्या मते या देवीचा कालखंड हा 1800 ते 2000 वर्षांपूर्वीचा असू शकतो. आणि आम्ही ह्या सर्व मनोभावे भक्तांनी आणि ब्रह्मवृंदाने आणि ग्रामस्थांनी जे सहकार्य केलं देवीचं मूळ रूप प्राप्त करून देण्यासाठी, त्याबद्दल आम्ही सर्व विश्वस्त, सर्व ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थांचे आभारी आहेत. ज्यांनी आम्हाला हे शेंदूर काढण्याच्या प्रक्रियेसाठी मदत केली ते संटुआई देवस्थान ट्रस्टला मार्गदर्शन करणारे धर्मदाय आयुक्तालयातले अधिकारीही, त्यांचे आम्ही आभार मानतो. सप्तशृंगी गडावर ज्यांनी ही प्रक्रिया पार पाडली ते योगेश कासार साहेब, तसेच सप्तशृंगी गडाचे सचिव दहातोंडे साहेब यांनीही आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी, अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.